आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पारंपरिक संस्कृती व लोककला जपणे, जोपासणे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपली नैतिक जबाबदारी. सौ वेदांतिका धैर्यशील माने. लोकप्रिय खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या मार्गदर्शनाखाली व आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत रुकडी येथे झिम्मा फुगडी व पारंपरिक लोककला स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. त्यावेळेला सौ माने बोलत होत्या. पारंपरिक सांस्कृतिक लोककलेला चालना मिळावी आणि महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कमी वेळात नियोजन करून देखील अतिशय उत्तमरित्या कार्यक्रम पार पडला. झिम्मा फुगडी विजेते संघ प्रथम महालक्ष्मी करजवडे, द्वितीय निर्मिती सखी मंच ऐतवडे, तृतीय क्रमांक श्री ज्ञानेश्वर माऊली चंद्रे, चौथा क्रमांक श्री सखी इचलकरंजी, पाचवा क्रमांक धर्मवीर हिरकणी रुई, सहावा जगदंबा कोल्हापूर. उत्तेजनार्थ शिवशक्ती ग्रुप रुकडी. या महोत्सवाच्या दरम्यान वैयक्तिक स्पर्धाही घेण्यात आल्या. यामध्ये अंजली अमोल बिरांजे हेरले, चित्रा सुरेश आवळे करजवडे, कलावती मारुती गुरव अतिग्रे या महिला लकी ड्रॉ पैठणीच्या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमासाठी माजी खासदार निवेदिता माने, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ वैशाली डोंगरे, रुकडीच्या प्रथम नागरिक राजश्री संतोष रुकडेकर, उपसरपंच मालती दिलीप इंगळे, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी सुतार, पाकिजा मुलानी, श्री गणेश कुलकर्णी, अनिल बागडी पाटील. या कार्यक्रमाचे संयोजन आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्थेमार्फत करण्यात आले. संयोजक अनिल बागडी, सचिन इंगळे, ॲडव्होकेट सूरज पाटील, राजकुमार माळी, मनोज जाधव, राजू मुल्ला, उत्तम देसाई, सचिन हारगे, राजू सुतार, सचिन माळी, अमर गव्हाणे, रणजित कदम, सचिन बागडी उपस्थित होते. SM Marathi news Rukadi प्रतिनिधी कीर्तिराज जाधव.
नमस्कार, SM मराठीवर आपलं स्वागत आहे. आदिशक्ती महिला आदिशक्ती बहुउद्देशीय संस्थेकडून आज पहिलेच वर्षी या महिला मेळाव्याचं आणि झुम्मा फुगडीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि आज हा तुम्ही बघू शकता की महिलांचा मोठ्या प्रमाणात जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे आणि आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा वेदांतिका धैर्यशील माने ताईसाहेब आपल्यासोबत आहेत. ताईसाहेब, काय भावना आहेत आजच्या कार्यक्रमाबद्दल आपल्या?
नाही, मला मनापासूनचा आनंद आहे की ही जी लोककला आहे, ही परंपरागत आपल्या वाडवडिलांनी जी सुरू केलेली आहे, ती आपण पुढे सुरू ठेवावी आणि आपली जी पुढची पिढी आहे त्यांना सुद्धा ही आपण स्वतः सांगण्याची गरज आज आहे. कारण आज विदेशी डान्स सगळ्यांना माहीत आहेत, पण आपले पारंपरिक खेळ खूप कमी लोकांना माहीत आहेत. आपल्याकडे 70 वर्षाच्या आजींपासून ते लहान मुलींपर्यंत मर्दानी खेळ करण्यासाठी सगळ्या जणी आल्या आहेत आणि मी आज मला मनापासून एवढा आनंद होतोय की आज पूर्ण हॉल हा एका हाकेवरती, अगदी 4 दिवसाचं नियोजन होतं आमचं आणि सगळ्या जणी आलेल्या, तर इतक्या उत्साह त्यांचा बघून मला उत्साह आलाय खरं तर, आणि एक नवीन ऊर्जा निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला इथं दिसत आहे.
महिला आज मी बघायला लागले, आम्ही आमचं नियोजन फक्त 11 टीमचं होतं, 30 टीम आलेत आणि एवढा प्रतिसाद मिळाला की खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. आणि खरं धन्यवाद मी आज आमच्या शिंदे साहेबांना, आमच्या लाडक्या भावांना देते, कारण आज 1500 रुपये त्यांनी खात्यावर देऊन महिलाला एक अंगात एक म्हणजे आपल्या खात्यावर पैसे आल्यामुळे महिला आज स्वतः स्वतः एक टीम तयार केली. त्या टीमचा खर्चा म्हणजे प्रत्येक गोष्ट कुठल्या नवऱ्यासमोर न हात पसरता आज स्वतः स्वतः पायावर उभारून एक स्वतः टीम तयार करून, काही महिलांचं तर मी असं बघितले की दोन दोन दिवसात टीम तयार करून इथं आले, कारण हा कार्यक्रम न भूतो न भविष्यती असा झालेला आहे. आणि ह्याचं रोपटं आम्ही आज इथं लावलं आहे आणि ह्याचं वटवृक्ष आदिशक्तीमार्फत खूप मोठं होणार आहे. प्रत्येक महिन्याला आमचं असं काम असणार आहे की महिला सबलीकरणवर जोर देणार आहे की जेणेकरून हा आदिशक्तीचा एक झिम्मा फुगडी नसून याच्या मार्फत आम्ही पुढं आदिशक्ती मार्फत आम्ही पुढं महिलांना कसं उद्योजक बनवायचं या गोष्टीचं ट्रेनिंग देणार आहोत. प्रत्येक महिन्याला एक प्रोग्राम घेऊन जेणेकरून महिला आमच्या या व्यासपीठाचा फायदा घेऊन एक स्वतःच्या पायावर उभा राहायचा प्रयत्न करू दे, हेच प्रयत्न असणार आहे आमचा आदिशक्तीचा.
ताई, महिला सबलीकरणाचा एक प्रश्न उपस्थित केला तर आदिशक्ती महिला तर्फे आपलं असं काय प्रयोजन असणार आहे का किंवा असं काय तुम्ही नियोजन केलंय का महिलांना सबलीकरण किंवा महिलांना व्यवसाय बनवण्यासाठी?
हो, आम्ही नियोजन केलेलं आहे की प्रत्येक महिलेला आम्ही एक महिन्याला किंवा 2 महिन्याला एक आपल्या आदिशक्तीची टीम बोलवून जे आहेत महिलांना त्यांना आपण एक ट्रेनिंग देणार आहोत, ज्यांच्या मार्फत ते घर बसल्या उद्योगधंदा करू शकतील. हे प्रयत्न आमच्या आदिशक्तीतर्फे राहणार आहे.
या मला वाटतं झिम्मा फुगडीच्या या आयोजनाचं पहिलंच वर्ष आहे. तुम्हाला काही अडचणी आल्या का, काही समस्या आल्या का आणि त्या पुढच्या वेळेला तुम्ही म्हणजे त्या सॉर्ट आउट कराव्या असं चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो आणि SM मराठीकडून आपल्या सर्व टीमला आणि आपल्या या कार्यक्रमाला सदिच्छा देतो. धन्यवाद.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.